हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून झालेली आहे श्रावण महिन्याला सुरुवात आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार, जो की आम्ही धरतो. मी धरलाय, आईनं धरलाय उपवास. आ थांबा. तर आता सगळ्यांच्या आंघोळे वगैरे झालेले आहेत, कपडे पण धुवून झालेले आहेत, सगळे कामं झालेले आहेत, फक्त आता स्वयंपाक करायचा राहिलेले. मिस्टर पण येत आहेत, काल गेले होते नाशिकला, तर ते त्यांच्यासाठी पण स्वयंपाक बनवायचा आहे आता. आणि आम्हाला पण शाबू केलाय, तो आता खाऊन घेतो. आमचं मोडं काय करतंय, हिला नुसतं कुटाणा करायची सवय आहे, नुसतं कुटाणा, नुसतं कुठं का आहे, कुठं का आहे मम्मा, कुठं का आहे, कशाला काढलंस ती बाहेर, काय हे, ये इकडे चल. तर इथं बनवलं आहे शाबू, साबुदाणा खिचडी. आमच्या माहीला बटाटा लय आवडते, नाही का नाही मावडं, त्याच्यातले बटाटे वेचून खायली. फराळ वगैरे करून झाल्याच्या नंतर मी आता लागले होते स्वयंपाकाला, कारण मिस्टर आता येऊ लागलेच होते, अर्ध्या तासात ते घरी येणारच होते आणि त्यांना भूक लागली होती. त्याच्यामुळे म्हणलं पटपट पटपट स्वयंपाक करून घ्यावा. आणि माहीला पण झोपवलं होतं. माहीचं असं आहे की ती झोपली ना की लगेचच उठते, अर्ध्या तासात पंधरा मिनिटात लगेचच उठते. मग वापस तिला झोपवायचं आणि नंतर वापस कामाला लागायचं. असं माझी सगळी धावपळ चालू असते. आणि तिनं झोपल्यास जे काय ना कामं ती मी एकदम पट, त्याच्यामुळं ना जास्तच मला तर आता भीती वाटायला लागली, कारण माही कुठं पण जाते ना, त्याच्यामुळं तिच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं झालेलं आहे. तर इथं भाजी वगैरे सगळी आवरून भाजी वगैरे करून झाली होती. आता किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि आता म्हणलं चला पटकन भाकर ज्या चपात्या आहेत ना त्या करून घ्याव्या. भाकरीचं पीठ तर काय संपलंय, बाजरी घ्यायची आता, बाजरीच्या भाकरी खायच्यात आता. तर आता चला पटकन मी आता चपात्या करायची तयारी करते. आणि माहीला आता चालायला लागले, पळायलाही लागले, त्याच्यामुळे तिनं कुठं पण जाती, सारखं तिच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. म्हणजे घरामध्ये गॅलरीमध्ये ही ती कुठं पण जाती, दरवाजाकडे जाती, दरवाजा पण उघडा मी जास्त ठेवत नाही, कारण तिला कारण तिचं बाहेर जाती, दरवाजापाशी जाती आणि बाहेर चल बाहेर चल म्हणती. आणि गॅलरीत पण जाती, गॅलरीत पण काय ती जोपर्यंत जिथपर्यंत ती भिंत आहे ना तिथपर्यंत त्याच्या वरपर्यंत तिचे हात जात आहेत. गॅलरीतलं काय पण घेते आणि बाहेर टाकून देते, असं करते ती. आणि तोंडात पण काय पण घालते, त्याच्यामुळे तिच्या तिच्याकडे लक्ष खूप द्यावं लागायला. आणि कालच मी एक व्हिडिओ बघितला होता की चौदाव्या मजल्यावरून एक बाळ म्हणजे किती उभा राहता म्हणजे चालता वगैरे येत होतं, ती डायरेक्ट खिडकीच्या बाहेरच, खिडकीच्या बाहेर म्हणजे असं खिडकीला काय ग्रिल वगैरे नव्हती वाटतं, आणि ती त्याच्या मम्मीनं टेबलावर उभा केलं आणि ती डायरेक्ट बाळ जे आहे ना ते डायरेक्ट खालीच पडलं. ते असं बसायला गेलं होतं त्या ह्याच्यावर, काय म्हणतात त्याला, काय ते खिडकीवर, म्हणजे खिडकीचा जो कट्टा असते ना त्याच्यावर बसायला गेलं होतं आणि डायरेक्ट त्याच्या पाठीमागच कल गेला. बापरे, मी तर शॉकच झाले ती बघून ना. माझ्याकडे जर तो व्हिडिओ असेल ना तर तो मी तुम्हाला नक्कीच दाखवते.
ह्याच्यामुळं ना माहीकडं खूप जास्त लक्ष द्यावं लागायला लागले, कारण तिनं कुठं पण पळायला गेलेली असती त्याच्यामुळं. तर सगळेजण आपल्या लेकरांकडं ना खरंच खूप जास्त लक्ष द्या, कारण कुठंही चाललेली असते, काही पण करते त्याच्यामुळं. तर चला माझा इथं सगळं आवरून झालेलं आहे, आता पटकन चपात्या वगैरे करून घेते.
नाही घेतलेलं आहे आता संध्याकाळचं जेवायला, म्हणजे उपास <clears throat> उपास सोडायला तर आम्ही आता संध्याकाळी आठ वाजलेत. इथे केलेली आहे पापडीची भाजी, चपाती, ह्याच्यात केलेली आहे खिचडी आणि इथं गोडमध्ये केलेला आहे शिरा. आणि आमची मऊ. पप्पाला आवाज दे पिलू, पप्पाला आवाज दे, चला म्हणावं पप्पा जेवायला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.